नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. HLL Lifecare Limited, a Government of India Enterprises यांच्या आस्थापनेवर मेगा भरती इथे निघालेली आहे. 1200+ पदांची ही भरती आहे. याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. HLL Lifecare Limited, a Government of India Enterprises यांची स्टार्ट डेट आहे फॉर्म फिलिंगची 2/7/2024, एंड डेट 17/7. 17 जुलैपर्यंत तुम्हाला फॉर्म इथे फिल करायचा आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, एज 37 इयरपर्यंत कोणीही अप्लाय करू शकतं. Name of post, qualification, experience details खालीलप्रमाणे इथे दिलेले आहेत. तर तामिळनाडू, केरला आणि आंध्र प्रदेश यासाठीचा name of the post account officer आहे. केरलामध्ये दोन, त्रिवेंद्रम. CA, CMA intern, M.Com, MBA finance with 2 year of a post qualification experience या पदाचा त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. ॲडमिन असिस्टंट तामिळनाडू येथे एक पद आहे. चेन्नई, graduation with 5 years of experience in HR admin, desirable MBA किंवा MSW त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर आंध्र प्रदेश एक, मंगलगिरी, MBA, any post graduation with minimum 2 year of experience त्यांना या पदाचं असणं गरजेचं आहे. दिल्लीसाठी ॲडमिन असिस्टंट आहे एक नोएडामध्ये, graduation with 5 years of experience in HR किंवा ॲडमिनमध्ये असणं गरजेचं आहे. वेस्ट बेंगाल, ओडिसा आणि झारखंडमध्ये पदं आहेत. सेंटर मॅनेजर वेस्ट बेंगाल दोन, ओडिसा एक, झारखंड एक. MBA healthcare management, MBA hospital administration, MHA, Master of Public Health with minimum 5 years of experience त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र आणि छत्तीसगडमध्ये senior dialysis technician across Maharashtra 1206+ vacancy आहेत. तर डिप्लोमा किंवा BSc in medical dialysis technology, renal dialysis technology with minimum 8 year of a relevant experience, qualification, experience or MSc in medical dialysis टेक्नॉलॉजीमध्ये असणं गरजेचं आहे. Dialysis technician, certificate course in medical dialysis technology with 7 years of experience त्यांना या क्षेत्रात पाहिजे. Junior dialysis technician तर certificate course in medical dialysis technology आणि 4 वर्षाचा अनुभव त्यांना या पदाचा पाहिजे. Assistant dialysis technician, certificate course in medical dialysis किंवा BSc course in medical डायलिसिसमध्ये असणं गरजेचं आहे. Account cum statistical investigator, CA, CMA intern, MCom, MBA with 2 years, एक 2 years of post qualification experience त्यांना या पदाचा असणं गरजेचं आहे. ॲडमिन असिस्टंट हे पद आहे एक, मुंबई येथे, graduation with 5 years of experience in HR admin, desirable MBA, MSW. Center manager Chhattisgarh येथे एक पद आहे भिलाईला, MBA healthcare मॅनेजमेंटमध्ये त्यांच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. So education qualification, the eligible candidate should possesses the full time education qualification from recognized university education institute. Basic pay range, fixed term contract and salary details are below. So salary तुम्हाला इथे दिलेली आहे. असिस्टंट डायलिसिस टेक्निशियन यांची 24,219 रुपये इथे सॅलरी असेल. ज्युनियर डायलिसिस 29,000, डायलिसिस टेक्निशियन 35,000, senior dialysis technician 53,000, admin assistant 29,000, account officer 47,000, project coordinator 47,000, centre manager 47,000, accountant cum statistical investigator 47,000 रुपये त्यांची पेमेंट इथे असणार आहे. सो ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला ww.lifecarehll.com career या ऑप्शनला जाऊन, या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करता येणार आहे. 17/7/2024 ही डेट आहे. तुम्हाला काही शंका असल्यास तुम्ही या खालील मेलवर इथे लिहू शकतात. सो मेडिकल फील्डमध्ये काम करणाऱ्या, डायलिसिस क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चांगली संधी आहे, तर त्यांनी नक्की या संधीचा फायदा येथे घ्यावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.